Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी पुणे महानगरपालिकेचे माजी स्वीकृत नगरसेवक व भाजप नेते गंगाधर भडावळे यांच्या सौजन्यातून विरंगुळा केंद्र येथे भव्य प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड तसेच विविध शासकीय प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचा लाभ आजवर अनेक ज्येष्ठांना मिळाल्याचे आयोजकांनी सांगितले. सुरुवातीला उपस्थित नागरिकांनी गंगाधर भडावळे यांच्या समाजाभिमुख कार्याचे कौतुक केले. त्यांनी विशेषतः ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी राबवलेल्या उपक्रमाचा उल्लेख करत त्यांच्या कार्यामुळे परिसरात विश्वास व आपुलकीचे वातावरण निर्माण झाल्याचे सांगितले. यावेळी गंगाधर भडावळे म्हणाले, मी केवळ नागरिकांसाठीच प्रयत्नशील राहिलो आहे. नागरिकांचा आशीर्वाद हीच खरी माझी ताकद आहे. समाजातील प्रत्येक घटकाला मदत करण्यासाठी मी कायम तत्पर आहे. त्यांनी या उपक्रमाचा विस्तार भविष्यातही सातत्याने करण्यात येईल असे स्पष्ट केले. कार्यक्रमास परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी मान्यवर म्हणून श्री राजेश रासकर, श्री कल्याणराव येवले, श्री मनोहर धुमाळ, श्री श्रीराम पंडित, श्री सुरेश गुरव, श्री सुरेश तेलकर, श्री गिट्टे काका यांची उपस्थिती होती. वितरणावेळी वातावरणात उत्साह आणि आनंदाची लहर पसरली होती. प्रमाणपत्र वाटप हा फक्त औपचारिक सोहळा नसून ज्येष्ठांना सरकारी योजनांचा थेट लाभ मिळवून देणारा एक महत्त्वाचा टप्पा असल्याचे भडावळे यांनी नमूद केले. या उपक्रमाद्वारे नागरिकांना केवळ प्रमाणपत्रेच नाही तर आत्मविश्वास आणि आधार मिळत असल्याचा अनुभव उपस्थितांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचा समारोप उपस्थितांच्या कृतज्ञतेच्या आणि शुभेच्छांच्या गजरात झाला.
गेल्या 8 दिवसापूर्वी आपल्या भागामधले नागरिकांची एक समस्या होती की काही लोकांचं आधार कार्ड असेल, महात्मा फुले जनधन योजनेचे कार्ड असतील, पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील, त्याचप्रमाणे आपल्या भारत सरकारने जी योजना चालू केलेली आहे आयुष्यमान भारत योजना, या योजनेचा लाभ त्यांना मिळत नाही. अशा लोकांसाठी आपण आज या ठिकाणी गेल्या रविवारी कॅम्प राबवला होता. हा कॅम्प राबवत असताना अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या या ठिकाणी मला जाणवल्या की कित्येक लोकांचे पॅन कार्ड नाही किंवा आधार कार्ड नाही आहे, वोटर कार्ड नाही. त्या संदर्भात या ठिकाणी दर रविवारी एक कॅम्प राबवला जाईल आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना कमी खर्चामध्ये एकदम अल्पदरामध्ये या ठिकाणी सगळं कार्ड योजनेचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या आपण या ठिकाणी एक चांगल्या प्रमाणात राबवणार आहोत ज्येष्ठ नागरिकांना, जेणेकरून त्याचा फायदा होईल. आरोग्याविषयीचा विषय हा महत्त्वाचा असतो. ज्येष्ठ नागरिकांचं एकदा वय झालं की थोडंसं आरोग्याचे प्रॉब्लेम येतात आणि त्यांना त्या गोष्टी गरजेच्या असतात. त्यामुळं त्या लोकांना सुविधा मिळणं हे आमचे महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळं मी मोदी सरकार असेल, महाराष्ट्र सरकार, फडणवीस सरकार असेल, यांनी ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या पूर्णपणे ह्या भागामध्ये असेल, नरे धायरी असेल, वडगाव असेल, धायरी गावठाण असेल, या भागातील लोकांना याचा फायदा घेता यावा यासाठी सेंटर म्हणून आपल्या भागातील लिमयेनगर येथील विरंगुळा केंद्र या ठिकाणी हा हा कार्यक्रम दर रविवारी राबवण्यात येतील आणि ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी सुविधा दिली जातील. त्याबद्दल आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, गिट्टे काका असतील, राजेजी सर असतील, या ठिकाणी नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये जे जे प्रॉब्लेम आहेत ते ते या ठिकाणी येऊन आम्हाला कल्पना द्यावी, ते सोडवण्याचा आम्ही एकदम प्रयत्न करूया, प्रयत्न करेन एवढीच विनंती करतो. आणि आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी पूर्ण उपस्थिती दाखवली, त्यांना कार्डचं वाटप केलं आणि पुढचे कार्ड पुढच्या रविवारी दिले जातील. आज जे ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांचे कार्ड पुढच्या हप्त्यामध्ये या 10 वाजता याच ठिकाणी दिले जातील. तर त्यांनी या ठिकाणी त्या गोष्टीचं कार्ड वितरणाच्या वेळेस यावं आणि आपलं कार्ड घेऊन जावं एवढी सर्वांना विनंती करतो. आज हा कार्यक्रमाला उपस्थित राहिले सर, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भडावळे दादांनी आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयी करतायत बऱ्याच, त्यामुळे त्यांचं अभिनंदन आणि असंच त्यांना सत्कार्य घडू दे आमच्यासाठी. धन्यवाद. ते आत्ता मी पहिल्यांदाच त्यांच्याबरोबर येते, त्यामुळे आता माहिती होईल मला.
माझं नाव श्रीराम विष्णू पंडित. मी ते संजीवनी योगा ग्रुपला नियमित येतो. आमच्या योगा ग्रुपमध्ये हे जे आयुष्यमान कार्ड आहे ते काढण्याचा एकदा विषय झाला. गिड्डे काकांनी पुढाकार घेऊन आणि भडावडे साहेबांनी त्याला पूर्ण सहकार्य करून आज हा कार्यक्रम ठेवला. मागच्या आठवड्यात पण हा झाला, पहिला लॉट दिला, आज दुसरा लॉट आहे आणि हे अतिशय उपयुक्त कार्ड आहे असं मला वाटतं. धन्यवाद भडावडे साहेब आणि गिड्डे काका.
माझं नाव शोभा सुदाम कावडे. मी स्टर्लिंग निसर्गामध्ये राहते. पण ह्या ज्येष्ठ विरंगुळ्यामध्ये आम्हाला खूप कार्यक्रमासाठी सुद्धा, महिलांच्या कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून देतात किंवा ह्या मैदानसुद्धा आता नवीनच त्यांनी बसायला आम्हाला करून दिलेलं आहे. आणि त्यांचं आमच्या महिलांकडे म्हणजे ज्येष्ठ महिलांकडे जास्तीत जास्त लक्ष असतं की त्यांना कसं सहकार्य करावं आणि भावी काळातसुद्धा ते आम्हाला असेच मदत करत राहणार आहे आणि करणारच. आणि त्याच्याबद्दल आम्ही सर्व महिला, ज्येष्ठ महिला त्यांच्या खूप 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 आभारी आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.